बडनेरात रात्रीच्या सुमारास काम पाहण्यासाठी आलेल्या दोन अज्ञात तरुणांनी पेट्रोल पंप संचालक मिलिंद लाड याच्यावर हल्ला केला. या प्रकरणाचा छडा पोलिसांनी लावला आणि आरोपींचा शोध घेऊन कारवाई केली. संपत्तीच्या वादातून चुलत भावानेच 10 लाख रुपयांची सुपारी देऊन हत्या करण्यात आल्याची चर्चा आहे.
बडनेरा हद्दीतल्या राममेघ चौकाजवळील हॉटेल रानमाळ परिसरात पेट्रोल पंप व्यावसायिक मिलिंद लाड यांच्यावर दोन अज्ञात तरुणांनी धारदार चाकूने जीवघेणा हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत लाड यांना रुग्णालयात हलविण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तपासादरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज, गुप्त माहिती आणि सखोल तपासाच्या आधारे फक्त काही तासातच 6 आरोपींसह 2 नाबालिक आरोपींना अटक केली आहे. तपासात चकित करणारी बाब समोर आली आहे की या हत्येमागे स्वतः मृतकाचा चुलत भाऊ विक्रम लाड आहे. विक्रमने वडिलोपार्जित संपत्तीच्या वादातून संपूर्ण हत्याकांडाची आखणी करत तब्बल 10 लाख रुपयांची सुपारी दिली होती. अतुलपुरी हत्याकांडाप्रमाणेच या हत्येतही नाबालिक गुन्हेगारांचा वापर करण्यात आल्याने सुपारी माफियांकडून वापरल्या जाणाऱ्या नव्या शक्कली पोलिसांसमोर आल्या आहेत. डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद गुडदे तसेच रोशन निसंग, वचन पंडित आणि श्याम नकासे यांच्या पथकाने ही कारवाई केली. आरोपींना न्यायालयात हजर करून त्यांची पोलीस कोठडी मिळविली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना या प्रकरणाचा तपास वेगाने करून गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले.
ही घटना बडनेरातील नागरिकांसाठी एक धक्कादायक आहे. पोलिसांच्या तत्काळ कारवाईमुळे आरोपींना अटक झाली आहे.